प्रत्येक दिवसाचं काही ना काही महत्त्व असतं. त्या दिवशी कोणती ना कोणती घटना घडून गेलेली असते आणि त्या घडून घेतलेल्या घटनेला दुजोरा हा दिनविशेषमधून दिलेला जातो. आज आहे 4 मे आणि या दिवसाचे महत्त्व आहे आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिवस. नमस्कार, Rajmudra News Live च्या दिनविशेष या विशेष सत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अग्निशमन दिवस दरवर्षी 4 मे रोजी साजरा केला जातो. पहिल्यांदा 1999 मध्ये हा दिवस साजरा केला होता. याचा मुख्य उद्देश फायर फायटरचा सन्मान आणि त्याचा आभार मानणं आहे, जे आपले प्राणपणाला लावून इतरांचे प्राण वाचवतात. या साहसी व्यक्तींचं स्मरण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जेव्हा ऑस्ट्रेलियाच्या व्हिक्टोरियातल्या लिंटनच्या बुशांना आग लागली, उलट दिशेने वारे वाहू लागल्याने आग विझवणाऱ्या टीमचे 5 सदस्य आगीत मरण पावले. तथापि यापूर्वी हवामान खात्याने विपरीत दिशेने वारा वाहणारा अंदाज वर्तवला नव्हता, पण अचानक वाऱ्याची दिशा बदलल्याने अग्निशमन दलाचे 5ही कर्मचारी आगीत अडकले. त्यांचा मृत्यूच्या सन्मानार्थ दरवर्षी हा अग्निशमन दिन साजरा केला जातो. त्याचबरोबर सेंट फ्लोरियन यांचा मृत्यू 4 मे रोजी झाला, जे की एक संत आणि फायर फायटर होते. असे म्हणतात की एकदा त्यांच्या गावात आग लागली होती. ती आग त्यांनी फक्त एक बादली पाण्याने संपूर्ण आग विझवली. त्यानंतर युरोपमध्ये व सर्व जगात दरवर्षी 4 मे रोजी फायर फायटर दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय अग्निशमन दिन हा दरवर्षी 4 मे रोजी साजरा होत असला तरी आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून 14 एप्रिलच्या एका घटनेमुळे देशात हा दिवस साजरा होतोच, पण आगीपासून बचाव कसा करावा या अनुषंगाने सर्वसामान्यांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून 14 ते 20 एप्रिल दरम्यान अग्निसुरक्षा सप्ताहाचे आयोजन केले जात आहे. आपत्तीत अग्निशामक दलाच्या जवानांचे बलिदान म्हणून अग्निशामक दिन साजरा केला जातो. या दिवशी अग्निशामक दलाच्या बलिदानाचे खून आणि सन्मान केला जातो. गेल्या वर्षीचे राष्ट्रीय अग्निशामक सेवा दलाचे घोषवाक्य होते, अग्निसुरक्षा शिका, उत्पादकता वाढवा. आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशामक दलाच्या सर्व जवानांचे काम हे आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून आणि प्रत्येक माणसाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे. त्या सर्व अग्निवीरांच्या साहसाला, धैर्याला आणि धाडसाला राजमुद्रा टीमकडून विनम्र अभिवादन. आणि अशाच जगभरातल्या आणि देशभरातल्या नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.
इतिहासाची साथ, वाईटावर मात, भविष्याची आस, सत्याचा ध्यास. पाहत रहा Rajmudra News Live.